Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या नव्या मालिकेंचा ओघ सुरू आहे. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या या मालिकेची उत्सुकता प्रेक्षकांना लागून राहिली आहे. अभिनेत्री रेश्मा शिंदे मुख्य भूमिकेत असलेल्या या मालिकेचा एक नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. पण प्रत्येक मालिकेत प्रेक्षकांना जितकी प्रमुख भूमिकेची उत्सुकता असते तितकीच प्रेक्षकांना खलनायकाची देखील उत्सुकता असते. दरम्यान या मालिकेमध्ये छोट्या पडद्यावरील एका खलनायकाची एंट्री झाली आहे. अभिनेत्री प्रतीक्षा मुणगेकर प्रेक्षकांना या मालिकेत दिसणार आहे. आपल्या बहालदार अभिनयानं चित्रपटाचा पडदा, नाटकाचं व्यासपीठ, टीव्ही स्क्रीन आणि बॉलिवूडच्या चंदेरी दुनियेला सुवर्ण झळाळी बहाल करणाऱ्या अशोक सराफ यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालाय. कधी विनोदी अभिनयानं प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर खुदकन हसू, कधी आशयधन अभिनयाने डोळ्यात टचकन पाणी आणणारे, तर कसदार अभिनयाने प्रेक्षकांना अंतर्मुख करणारे अशोक सराफ यांचं वर्णन केलं जात आहे. टाइमपास फेमस अभिनेता प्रथमेश परब हा लवकरच त्याची गर्लफ्रेंड हिच्यासोबत विवाहबंधनात अडकणार आहे. नुकतेच त्याच्या हळदीचे फोटो त्याने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तसेच त्याची होणारी पत्नी क्षितिजा हिचा देखील मेहंदी सोहळा पार पडलाय. क्षितिजाने तिच्या हातावर प्रथमेशच्या नावाची मेहंदी काढली आहे. प्रथमेशने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हे फोटो शेअर केले आहेत. अभिनेते किरण माने हे त्यांच्या सोशल मीडियाच्या पोस्टमुळे सतत चर्चेत असतात. नुकतेच त्यांनी ठाकरे गटात प्रवेश करून त्यांच्या राजकीय प्रवासाला देखील सुरुवात केली आहे. त्यांनी अभिनेता भरत जाधवांसाठी नुकतीच एक पोस्ट केली होती. त्यांच्या या पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. नुकतंच त्यांनी केलेली अशीच एक सोशल मीडियाची पोस्ट चर्चेत आली आहे. सोनी मराठी वाहिनीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या मालिकेतील कलाकारांसाठी त्यांनी ही पोस्ट केली आहे. बिग बॉस सोळाचे स्पर्धक शिव ठाकरे आणि अब्दू रोजिक यांना ईडीकडून समन्स बजावण्यात आलं आहे. एका हाय प्रोफाईल मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात साक्ष देण्यासाठी या दोघांना ईडीकडून नोटीस बजावण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. हे प्रकरण कथित ड्रग्ज माफिया अली असगर शिराशी संबंधित असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. वृत्तानुसार या प्रकरणात साक्षीदार शिव आणि अब्दूचं जबाब नोंदविण्यात येणार आहे. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.